नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार दादा. आपलं पारवाडा जंगल मसव.
बरोबर. शेतकरी का व्यापारी आपण?
आपले शेतकरी आहेत.
शेतकरी का? काय किंमत लावली जोडीची?
किंमत जोडी ऐंशी हजार रुपये सांगायला, कमी जास्त होऊ शकत.
सांगायला ऐंशी हजार रुपये आणि द्याय घ्यायला फायनल? बरोबर. कितीपर्यंत मागितली गेली जोडी?
मागायला साठ पासष्ट.
साठ किंवा पासष्टला. दाताला कशी दोघी?
सहा सहा दाते.
दाखव बरं दात वगैरे. मित्रांनो दाताला सहा सहा दात आहेत. जोडी पण मस्त आहे, एकदम एक नंबर जोडी मित्रांनो. बरोबर. गॅरंटी कशी मग यांची?
गॅरंटी उभाटी वक्कर.
कामाची गॅरंटी संपूर्ण आहेत.
हा, गाड्या गोडं मार्के बाटाचा मालक राहतो.
मार्के पैशाचे आपण मालक राहणार आहेत. बरोबर. जोडी पण मस्त मित्रांनो, एकदम सुंदर अशी कामाची गॅरंटी असेल जोड आलेली. या जोडीचे
ये जोडी ना पाच पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये आणि द्या घ्यायला फायनल पासष्ट पर्यंत होतील का?
पासष्ट हजार.
कितीपर्यंत मागितली गेली?
ते पंचावन्न हजार.
पंचावन्न पर्यंत मागितली गेली. दाताला काय साहेब?
हा, चार चार दात.
दाताला कसे दाखव बरं दाताला. मित्रांनो चार चार दात वासर आहेत मित्रांनो, एक नंबर जोड आहे. बरोबर. चार चार दात आहे मित्रांनो,
सुंदर बैली.
चार चार मुलगा हात पाय एकदम क्लिअर आहे.
एक नंबर जोड आहे. बरोबर बरोबर. गॅरंटी कशी माहिती वाली?
गॅरंटी यांची उभाटी उभाटी आखला तुम्ही गाडा वकर पक्के.
पड्या मार्केट सगळी गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम, कामाची गॅरंटी संपूर्ण आहेत.
हा हा, मार्के वाटायला मला बांधायला.
मार्के बाशीचे मालक असणार आहेत. ज्या तुम्ही ज्या किमती सांगितल्या आहेत चॅनलच्या माध्यमातून जर कोणी शेतकरी आला घेण्यासाठी याच्यात पण एक दोन हजार रुपये कमी होतील.
हा, एक दोन हजार कमी होऊ शकतात.
जोडी जरा पुढे घ्या बरं. ही ही पाहू शकता मित्रांनो, जोडी पण मस्त आहे. चार चार दात एक नंबर गोर आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण नक्की येण्याचा प्रयत्न करा. जोडे चांगला आहे मित्रांनो. जरा बाजार थंड असल्यामुळे आज जोडे विक्री झालेले आहेत त्यांच्यावाल्या, पण चॅनलच्या माध्यमातून नक्की नक्की विक्री होतील. ठीक आहे बरं, जरा पुढे जोडी. ही पहा मित्रांनो, जोडी वगैरे चांगली, गॅरंटी असलेली जोडी मित्रांनो, पाहू शकता. हे पहा मित्रांनो, जोड वगैरे एकदम शांत जोड आहे, पाहू शकता या ठिकाणी. जोड मस्त आहे मित्रांनो. तर नक्की कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. जरा आज बाजार थंड होता त्यामुळे काही जोड्या विक्री झाल्या नाहीत आपल्याला, पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की नक्की विक्री होतील.
हा,
तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
असं आहे का? हा, शरद काशीनाथ पाटील मसूर.
शरद काशीनाथ पाटील मसवेचे आपण.
मसूर,
तालुका जिल्हा कोणता येतो आपला?
पारोडा तालुका आहे, जळ जळगाव.
पारोडा आणि जिल्हा जळगाव का? मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्वद बावीस सत्याहत्तर एकोणतीस पंच्याऐंशी.
नव्वद बावीस सत्याहत्तर एकोणतीस पंच्याऐंशी. मित्रांनो आपल्याला नाव सांगितलंय, मोबाईल नंबर सांगितलंय, गावाचं नाव सांगितलंय. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्हाला ज्या किमती सांगितल्या त्याच्या माध्यमातून दोन चार हजार रुपये नक्की कमी होतील. कामाची गॅरंटी असेल जोड्या मित्रांनो, मार्केबाशी स्वतः मालक असणार आहेत. तर आपण व्हिडिओच्या खाली त्यांचा नंबर देणार आहे, तर नक्की कॉन्टॅक्ट करा, नक्की घेण्याचा प्रयत्न करा. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आज धरणगाव बाजारामध्ये?
पाच बैल आणि
पाच बैल आणलेले आहेत का? एक नंबरची किंमत काय लावली जोडीची?
त्यांचे पाच
सांगायला पासष्ट हजार रुपये आणि द्यायला फायनल पंचावन्न पर्यंत होतील.
पंचावन्न.
कितीपर्यंत मागितले गेले?
चार चार दहा पन्नास बावन्न माग.
चार चार दात आहेत, पंचावन्न पर्यंत आपलं बावन्न पर्यंत मागितले गेलेत का? आणि गॅरंटी कशी आहे अण्णांची?
गाडी वखराची.
गाडी वकरची गॅरंटी. मित्रांनो पाहू शकता खिल्लार जाते, एक नंबर जोडे मित्रांनो, सेम जोडे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर पारोड्याच्या बाजारामध्ये पण यांची दावण असेल, धरणगावला पण ते बाजारात जोड्या वगैरे आणत असतात, पाहू शकता या ठिकाणी. तर अण्णा एक या जोडीचे सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये आणि द्या घ्यायला फायनल पासष्ट पर्यंत.
त्यांचे पंच्याहत्तर. पासष्ट.
कितीपर्यंत मागितले गेले?
चार चार तर मागता अठ्ठावन्न साठ.
अठ्ठावन्न पर्यंत. चार चार जाते. यांची गॅरंटी कशी मग?
गाडी वखराची आहे.
गाडी वखराची गॅरंटी, कामाची आपण गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
मला
चॅनलच्या माध्यमातून कस्टमर आला तर दोन चार हजार रुपये कमी होतील. हा सिंगल आहे का?
हो.
काय किंमत आहे सिंगलची?
त्याचे बत्तीस हजार.
सांगायला फक्त बत्तीस हजार रुपये आणि द्या घ्यायला सत्तावीस पर्यंत.
हो. सत्तावीस.
कितीपर्यंत मागितला गेला का?
मध्ये मागे मागितलं नाही त्या.
असं आहे का? आपलं गावरान खिल्लार आहे ना?
हो, गावरान.
दाताला दाखव रे चालेल.
करतात ते कर.
दाताला करदाते मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. गॅरंटी कशी बांधा यांचीवाली?
याची फुल उभाटी वखराची गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहे. बरोबर. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांनी पाच बैल विक्रीसाठी आणलेले आहेत. पाहू शकता या ठिकाणी. जोड्या पण मस्त आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अण्णा गड्डी फरकांडे, शहाऐंशी डबल झिरो अडतीस पंधरा बारा.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये. आणि जोड्या मित्रांनो संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोड्यात. पाहू शकता या ठिकाणी. काय किंमत लावली जोडीची?
यांचे पंचावन्न हजार दादा.
पंचावन्न हजार रुपये.
हा
बरोबर.
हा रे बोला ते काही टेन्शन.
करा ना व्यवहार करा.
हा चालले तुम्ही.
बोला तुम्ही काही दिल्या नाही, तू मांग फक्त.
मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये किंमत सांगताय ते.
हा
हा कितला ना?
चाळीस हजारला मागताय मित्रांनो हे.
नेमकं नेमकं पन्नास हजार दे. बोल मामा, तू असा मांग का वन टच वाली बात कर.
फायनल फक्त वन टाइम. हा फक्त बावनी करणे ही बस आणि मन फक्त.
हा बवनी करणी आहे तू नेमन मुद्दल मागले.
तरी सांगा या फालतू सांगत नाही मग मजा आली निमंत्रण आली.
अकल अकल चला आपण.
बांधे.
दिले का सोनू भाई?
हा दिले, ये चाळीस हजारचे दिले दादा.
कसा आला व्यवहार झाला? फक्त चाळीस दिले.
हा दाताला करदात होते दोघे.
दाताला कसे होते दोघी? दाताला करदात होते.
हा
घेणारे कोण आहे त्या बरं इकडे जरा.
ये घेणार आहे
या हो इकडे या.
मित्रांनो, दा फक्त चाळीस हजाराला व्यवहार झालेला आहे. एकदम स्वस्त बैल जोडे दिली आपले. दादा, नाव काय आपल्याला?
आधार देवाची माझ्या
आधार देवाजी महाजन. कुठले आपण?
धानोरा.
धानोरा. किती रुपये बेन आता हे?
दान पाच हजार देतीन ते.
बरोबर. दाताला करदात आहेत.
हा गॅरंटी मार्के बसायची.
गॅरंटी वगैरे काय दिली आपण यांना? स्वतः मालक असणार आहेत आपण.
हा
बरोबर.
हगल
सोनू नमस्कार.
नमस्कार विकी दादा.
किती आणलेले जोड्या आज?
आज आठ दहा बैल आहे दादा.
आठ दहा बैल आणलेले आहेत.
हा ही आपली चार बैल इथले आहे, घाटकडचे आणि तळोद्याच्या माल आहे.
संपूर्ण खरेदी कुठली आजची आपली? घाटावरचे. बाकी? बरोबर. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
यांची एक लाख रुपये दादा.
सांगायला एक लाख रुपये. आणि द्या घ्यायला फायनल पंच्याण्णव पर्यंत होतील.
हा युट्यूब तर्फे आले तर नऊ पंच्याण्णव हजार. हा हे मागताय चौऱ्याऐंशी हजार.
कितीपर्यंत मागितले गेली आता ही? चौऱ्याऐंशी हजाराला मागितलंय.
हा सहा सहा आहे, सहा
दाताला कशी दोघी? दाखव बरं दात वगैरे. मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचे बैल आहेत, पाहू शकता. खिल्लार बैल आहे.
सहा सहा आहे.
चॅनलच्या माध्यमातून आले तर पंच्याण्णव हजार रुपयाला देणार ते. दाताला सहा सहा दात आहेत. गॅरंटी वगैरे कशी मग यांच्यावाली?
यांची मार्क्याची बशाची गॅरंटी.
स्वतः गॅरंटी असणार आहे.
आज जे देतील बेनं ते बेण्यावर देऊन देऊ.
बरोबर. या बरं जोडी पुढे.
ले
मित्रांनो, जोडी वगैरे पाहू शकता मोठ्या मापाची. चॅनलच्या माध्यमातून आले तर पंच्याण्णव हजाराला व्यवहार होणार आहे.
बस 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 धीरे चल ले.
जोडी पण मस्त आहे मोठ्या मापाची.
बस पलटा असा
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत ते.
अहो बैलतान मोठा बैलतान
पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी पण मस्त आहे. एकदम गरीब जोडी मित्रांनो, लहान मुलांनी पकडलेली.
बाजूच्या बाजूच्या
यांची काय लावली किंमत?
यांचे दोन लाख रुपये.
किती?
दोन लाख.
दोन लाख रुपये. आणि द्यायला फायनल मग एक लाख सत्तर पर्यंत होईल.
एक सत्तर. हा फायनल.
आतापर्यंत कितीपर्यंत मागितली गेली?
करला दे.
दीड लाखचे मागताय दादा.
दीड लाखचे मागताय.
दीड लाख पर्यंत मागितली गेली. दाताला करदात आहेत.
हा, मार्क्याची बशाची.
गॅरंटी कशी मग सोनूबाईंची?
सर्वी.
मार्केशी पैशाची.
हा,
भले छोटा मुलगाला बी मारून दिलं तरी
मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
पुरी
वापिस,
जोडे तर एक नंबर आणलेले आहेत आपण आज.
दाखला पोऱ्याला बी मारलं होतं. आहे का बघा.
मित्रांनो, जोड्या एक नंबर आणलेले आहेत आज, पाहू शकता आपण या ठिकाणी.
आहे का हो?
बरं बरं, पाहू शकता.
एवढं पोरे आवाज अरे आवाज.
छोटा मुलगाला बी मारलं तरी वापिस.
एकदम गरीब आहे म्हणजे हा.
हा,
बरोबर. मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी एकदम लहान मुलांनी पकडलेली एकदम गरीब बैलजोडी.
हा
तर मग चॅनलच्या माध्यमातून आल्यानंतर किती कमी करणार आपण फायनल?
देऊन टाकू एक पंच्याहत्तरचे.
एक लाख पंच्याहत्तरचे.
हा
बरोबर. दाताला एक करदात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून आले तर नक्की कमी होतील.
पुरी गॅरंटी. हो,
जोडी घ्या बरं जरा पुढे यायची.
हा.
पुढे
मित्रांनो, जोड्या एक नंबर आणलेले आहेत सोनूभाई यांनी, पाहू शकता आपण या ठिकाणी मोठ्या मापाच्या जोड्या आहेत. हे पहा मित्रांनो, जोड्या एक नंबर आहे, टॉप क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहेत आणि आपण चॅनलच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असो.
काहीच नाही हो, छोटा मुलगाला बसून द्या त्यांच्यावर.
हा, आहे का?
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी लहान मुलांनी पकडलेले आहेत, एकदम गरीब जोडी.
हा, सोड ना बाजू तू.
या जोडीचे सांगा बरं सोनू भाऊ.
हा बोला.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी काय किंमत आहे जोडीची?
यांचे एकाहत्तर हजार आहे दादा.
सांगायला फक्त एकाहत्तर हजार रुपये.
हा, पासष्ट हजार
आणि द्या गायला फायनल पाच पर्यंत होतील. दाताला कशी ते दोघी?
करता ते
करदा आई का बघा.
दाताला करदात आहेत. गॅरंटी कशी यांची मग?
मारक्या बशाची सगळी गॅरंटी.
स्वतः मालक दाखव बरं दात वगैरे.
आई दे का नाव दादा.
दाताला करदात आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसे स्वतः मालक असणार आहेत. प्रत्येक गोळीच्या माध्यमातून सोनू शेट यांचा आपण नंबर टाकलेला असतो. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. बाकी हाकलून पैसे द्या, दोन दिवसात पण दिले तरी काही प्रॉब्लेम नाही. याचे पण दात दाखव बरं.
हा,
माडवी जाते मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे.
सर्व गॅरंटी.
चॅनलच्या माध्यमातून आले तर दोन चार हजार रुपये कमी करतील ते.
हा, युट्यूब मध्ये येईन तर.
बरोबर. ती पण आपली एक बाजूची.
हो, ठीक आहे.
हा, ती बी आपली आहे.
काय किंमत आहे जोडीची?
त्यांचे साठ हजार आहे दादा.
फक्त साठ हजार रुपये. आणि द्या घ्यायला फायनल मग अठ्ठावन्न पर्यंत.
द्यायला अठ्ठावन्न हजार
कोणी मागता हिला?
मागताय,
कितीपर्यंत?
मागताय पंच्याण्णव
पन्नासचे मागताय.
पन्नास पर्यंत मागितलाय.
मागताय. हा
तर फायनल मग सोनू भाऊ
फायनल युट्यूब तर्फे आले तर पंचावन्नची विकून टाकू.
फक्त पंचावन्न पर्यंत.
हा,
हा, इथे का बघा.
बरोबर. गॅरंटी कशी यांची वाली बा?
मारक्या बशाची सगळी गॅरंटी.
सर्व गाड्या मारे वक्कर.
फुल गॅरंटी असणार आहे. बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बचे स्वतः मालक असणार आहेत. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांग.
सोनू धनगर धरणगाव, नव्याण्णव पंच्याहत्तर सहासष्ट सदुसष्ट सत्तर.
बरोबर. आपल्या घरी पण दावा नसेल, जर शेतकरी मध्ये पण आला, बाजार असो किंवा नसो, तरी आपल्याला जोड्या भेटतील.
हो, गरीब. हो, कुठ
आणि चॅनलच्या माध्यमातून तुम्ही ज्या किमती सांगितल्या आहेत त्याच्यात पण कमी जास्त होणार आहेत ना?
कमी जास्त होते.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा, नक्की येण्याचा प्रयत्न करा.